चांगलं नाही, खूप चांगलं आहे काम त्याचं, त्याच्या आवडीचं आहे. वाघ्या त्याने एक लात मारली ना, माती पण ओली आहे, जरा पाणी टाकू काय कुणाल? अरे तो बैल मारेल. तर हे बघा यांची मस्ती चालू झाली. इथे आपली खीर बघा रेडी झालेली आहे. कुठे गेलात दोघं जण? तुम्ही गेलात कुठे? कुठे गेलेलात दोघं जण? हा शेरू कुठे गेला? ए वाघ्या काय रे गेलात कुठं? कधीचे गेलात? वाजले किती आता? बघा हे दोघं जण इतके चॅप्टर आहेत. हा कधीपासून दोघांना हाक मारते. चला घरात. हां चक्कीचा आवाज बघा येतोय मागे बॅकग्राऊंडला. आज सकाळी सकाळी चक्की लावली कारण काल लाईटीने घोल केला होता खूप, त्याच्यामुळे माझं पीठ दळायचं राहिलं. आज उठली ती पहिला चक्कीच लावली. चला चला खायला चला चला. एक 5 मिनटं झाली यांना या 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 सांगते, पण अजिबात हलत नाही दोघंजणं. ह्या मातीत कसं थंडावा असतो ना, गरमी होते ना आता, म्हणून. हां एक तास आता बाहेर मॉर्निंग वॉक करून आले दोघंजणं पण. ए चला रे, चल बाग्या उठ चल, तो शेरू गेला तो बघ, चल उठ चल, तो उठ लवकर, चल उठ लवकर, चल दे हात दे. बघ नाकाला, हा बघा नाकाला सगळी माती. उठ चल उठ चल चल, ह्याला आता आंघोळ पण घालायचे गंधड्याला. चल तो बघा गेला शेरू, बघ ये लवकर. तो शेरू बघ दूध पितो, ये लवकर. तो बघा तो गेला, ये लवकर, चल ये ये लवकर, ये लवकर, लवकर. शेरू सगळं खाऊन टाकेल तुझं पण, ये लवकर, ये लवकर, ये लवकर. बघितलं तो जाईल ना तर मागं.
त्याला बांधून ठेवायचं त्याला.
कोणाला नाही बांधून मग परत हे होतो. बसा काका इथे बसा.
काय मग काम बिम काय म्हणता? हा बरा.
आहे चांगला.
चांगलं नाही, खूप चांगलं आहे काम त्याचं, त्याच्या आवडीचं आहे. या बा आला वाघ्याला दे जराशी दे.
संपला जमा.
टाटा कर रे.
ए चल मागे जायचं ना शेरवा. हो कशी झाली? मला फेटल्यावरती लोणी होते.
घट्ट झाले मला. हा तेच ते असं झालं, घट लोणी झाली बघ.
बघू दे. हां, पण ती खराब नाही आली, ते लोणी झालं, ते चांगली आहे ती.
बरोबर आता उद्या बघतो. तेच आता उद्या बघतो आता.
काय?
लोणी नाही व्हायला पाहिजे ना ते.
अरे पण तू जर का मलाई तू फेटणार तर लोणीच बनतं त्याचं.
ते असा. हा हा तेच. तर उद्या मलाई नाही टाकून.
आणि दूध कुठे गेलं?
हा दूध हाय, मलाई टाकून हे केलं ना, हे बघ.
दूध दाखव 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 दाखव. हां, मग ती मलाईचं लोणी बनतं.
तेच.
चमचा खराब नाही झाले ती, ते लोणी झाले.
मग ती कॉफी खराब झाली ना, लोणी लोणी झाली तर ठीक आहे. कॉफी खराब झाली.
खराब म्हणजे काय टेस्टला थोडंसं वेगळं झालं ना.
हा.
तर कुणाला कॉफी भरपूर आवडते.
तर उद्या बघायला पाहिजे.
त्यांनी ना ते ब्लेंडरने फेटला आणि मलाई घेतली त्याने, मलाई त्याला भरपूर आवडते. काय ग करिश्मा? हा मलाईचं ते लोणीच म्हणणार ना फेटणार तर.
तेच आता उद्या बघ.
हा
ती मलाई आपण ह्याची वापरतो ना, अमूलची वगैरे वगैरेची, ती फेटली की लोणी नाही बनत ना.
कसली? हां,
नाही चांगली.
अगं ही ओरिजिनल आहे करिश्मा, ती प्रिझर्वेटिव्ह असते, ही ओरिजिनल आहे दुधाची साय.
हम्म. हा त्यामुळे. अरे मग काय करायला आले?
लगेच हे होते मला तर फेटली लगेच झालं ते घट्ट.
त्याने तर काढली असेल. हा
हा, कारण की जे त्या लोक कॉफीवाले टाकतात ना, जे कॅफेमध्ये, त्या लोकांची नाही होत ना,
हां,
हा ते क्रीम सारखं होतं ना ते.
क्रीम सारखी होते तर.
अगं ती प्रिझर्वेटिव्ह असते ना, त्यात काय काय टाकलेलं असतं.
पण त्या आधीपासून क्रीम बनवलेली असते त्यांनी, त्यांची बनवलेली असते.
हा,
ही ओरिजिनल आहे ना. काय नाही होते ते, ते वरचं लोणी समज आणि खा. आणि तू लोणी तर तुला आवडतं ना.
मी मगाशीच बघितलं, एकदम कडक कडक झालेला ना.
लोणीचा टेस्ट वेगळा येतो.
हां.
हा, वेगळा येतो ना, थोडा कडवट येतो.
लोणीचा टेस्ट वेगळा येतो. कडवट येतो असा.
चल पी पटकन, चल आपल्याला काम आहे. हा बघ, हां तो बघा, तो शेरू बघा. हा ती गुरं आलेले आहेत ना, ह्यांची दादागिरी त्या गुरांजवळ तुम्हाला मी दाखवते आज. त्या साईडला आहेत गुरं दुसऱ्या रस्त्याने. अजिबात कोणाला इथे दरवाजामध्ये उभं करत नाही दोघं पण. हा वाघ्या, तो बघा वाघ्या दिसतोय. चला इकडे या. हा बघ दादा खाऊ खातोय. ते बघा ते बघा ते बघा म्हैस आहे उभे. अरे बाबा ते मारतील तुम्हाला एक लात. एक मिनिट मी बाहेर जाते, तुम्हाला दाखवते. हे बघा मी आता बाहेर आले तुम्हाला दाखवण्यासाठी. हा तर बघा. हा ए वाघ्या इकडे, वाघ्या त्याने एक लात मारली ना. आणि हा बघा हा बघा हा बघा हा दिवाना बघा. चल ए, आता मी आले ना त्यांना जास्त ताकद आले बघा. करिश्मा बघ आता मी उभे आहे ना, त्यांना ताकद बघ किती आले. हा बघ. हा ए जाऊ दे त्या काल्याला जाऊ दे.
ए शेरू,
बघ मला बघून त्यांना जास्त अजून जोर आला बघ.
शेरू, हा असेच करतात ती लोक सगळ्यांशी भांडणं करायला जातात ना.
अरे बाबा लात मारेल ती, बैल आहे बैल आहे ती नाही.
ए
चला आम्ही आईस्क्रीम खातो आता, जाऊ दे जाऊ दे ना, जाऊ दे आपण चला आईस्क्रीम खाऊया. चला आपण आईस्क्रीम खाऊया. वाघ्या आला, वाघ्याने ऐकलं ना.
आईस्क्रीम कोणाला पाहिजे?
चला आपण आईस्क्रीम खाऊया, राहू दे यांना. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. तर सगळ्यात आधी तुम्हा सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. आता आमच्या इथं होळीचं असं काही नसतं, खूप लांब असतं ते मार्केटमध्ये, तरळ्यात जावं लागतं आणि ते मला वाटतं काहीतरी संध्याकाळच्या नंतर म्हणजे रात्रीच्या वेळेस सगळं असतं. म्हणजे आता काका बघा आले होते ना, त्यांना मी विचारलं तर ते सांगा होतं की उशीर असतं खूप, त्याच्यामुळे आपण कधी ते जाऊ शकत नाही. तर आता मी चाललेले आहे आपल्या गार्डनमध्ये. तर सगळ्यात आधी काय केलं, भोप्याला डबा बनवून दिला. भोप्या गेला त्याच्या कामाला. आम्हाला वाटलं त्याला सुट्टी असेल, पण त्याचं काम चालू आहे, तर त्याला उद्या सुट्टी आहे. आणि आता आम्ही इथे हां हां करायचं आहे करायचं आहे, ते घमेला घेऊन ये.
करायचं ना नारळाचं? करायचं ना?
तर जरा ना मातीचा भराव टाकायचा आहे नारळाच्या झाडांना वगैरे. 2-3 झाडं आहेत ना, तर म्हटलं कुणाला आहे हाताशी, तर जरा म्हटलं करून घेते. आणि हा गवत पण थोडासा आहे तो ओढून घेते. म्हणजे बहुतेक सगळं जाळून झालेलं आहे रान, हे थोडंसंच फक्त बाकी आहे, ते म्हटलं करून घेऊया आंघोळीच्या आधी. आणि गोड पण काहीतरी बनवायचं आहे. दूध आता मी जास्त मागवलं आहे रियाकडनं, तर खीर बनवायचा विचार आहे. असं सगळं आहे. अजून नाश्ता बनवायचा बाकी आहे, म्हणजे फक्त भोप्याचा डबा बनवला त्याच्यापुरता, आणि तो गेला आता कामाला. आणि आता ह्यांना नाश्ता म्हणजे कुणाला की नाही सुका जवळा बघा असतो, त्याला भरपूर आवडतो सुक्या जवळ्याची भाजी आणि भाकरी बनवायची नाश्त्यामध्ये. तर सगळ्यात आधी म्हटलं हे गार्डनचं काम करून घेते आणि मग करून घेते गरम गरम सगळं. चला सुरुवात करूया. तर तुम्हाला मी आपलं हे नारळाचं झाड दाखवते. हे बघा, हे थोडंसं नारळाचं झाड आहे ना, वाकलं आहे. सकाळी माझं लक्ष गेलं, म्हटलं झाडात म्हणजे झाड असं असं तिरपं का दिसतंय, त्याच्यामुळे आता सगळ्या झाडांना ना भराव घालून घेते. हे बघा, माती ना कमी झालेली आहे, त्याच्यामुळे माती टाकून घेते. मागच्या वेळेस आहे ना आपलं हे बघा हे झाड आहे ना, हे पण असं ना वाऱ्याने वाकलं होतं. म्हणजे खूप आता 2 दिवस झाले ना इतका वारा सुटतो ना, बाप रे. ते पपई जे आहेत ना झाडांचे, ते पण असे वाऱ्याने पडून म्हणजे गळून पडतात, हिरवे पपई. हा इतका वारा असतो दुपारच्या वेळेस, आणि मला वाटतं त्याच्यामुळेच हे झाड आहे ना असं वाकलं असेल. म्हणजे हे पण मागे असंच वाकलं होतं ना, ते आम्ही मातीचा भराव करून ते बघा व्यवस्थित झालं आहे. आणि आता हे वाकलेलं आहे, ते म्हटलं करते. सगळ्यात आधी तर मी कुणालच्या बाबांना फोन केला आणि त्यांना सगळं सांगितलं, तेव्हा त्यांनी सांगितलं की मातीचा भराव टाक, सगळ्या झाडांना टाकते आता.
पावडा कुठे आहे?
पावडा पण तिथे आहे बघ, त्या इथे बघ, केळीच्या इथे. ते बघा कुणालने सुरुवात केली माती काढायला. कुणाल इकडची घे, इकडची बघ, ही वाली, हां ती संपवायची. तर ती माती पटापट तो भरून घेतो, मी पण त्याला जरा मदत करते आणि थोडंसं तुम्हाला दाखवते, म्हणजे शेअर करते थोडंसं तुमच्याशी. हाताने हां
पकडून ठेवा हातात.
मग सरळ केला ना,
हा तर या साईडला गेलो. हा बस.
दगड लागला हा पण. आणि पाणी टाकताना असं इकडनं खालनच टाकायला पाहिजे ना, त्याच्या वर नको टाकायला ना कुणाला, नाही माती परत हे होईल ना, घासून जाईल. त्या ह्याला पण टाकून घेऊया
कशाला? हा माती आणतो ना, बस आहे ना ते. माती आणतो.
अजून. आणि दोन घामीला टाकूया ह्या साईडने. हा इथे ह्या साईडने झुकलंय ना, तिकडे टाकूया.
हा.
माती पण ओली आहे, जरा पाणी टाकू काय कुणाल?
हा थांब, टाकू जा.
हां पाणी टाकून जरा चेपूया ना, मग व्यवस्थित होईल. शेरू तिकडे शेरा टाकून ठेव.
नाही झाला आता उभा.
झाला थोडंसं वाकडा वाटतं तर बघ.
झाला उभा. उभा का आधी पाहिजे झाला. झाला तर आता बस, अजून करू नको.
एक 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 नुसती दोन घमे टाक आता ह्याच्यामध्ये, म्हणजे काही टेन्शनच नाही मग. हां आता बघ एकदम जाम झाला बघ. ते ना असं जाम करून टाकायचं पायाने सपोर्टला. तो पण टाकते ह्या साईडने, ह्या साईडने टाकते. ए शेरू वाग्या चला इकडे. ह्यांचं सकाळी सकाळी बघ काय रामायण चालू आहे बघ. ए ते बघ त्या बैलाच्या मागं बघ बाई. अरे तो बैल मारेल. इकडे वाघ्या शेरू, त्याने एक लात मारली ना तुम्हाला लय भारी पडेल या रे. काय लाईट गेली? हा हा. तर आमचं काम बघा करून झालंय, भरपूर आम्ही केला. आता सगळंच काय तुमच्याशी शेअर करता येत नाही. तर हे बघा यांची मस्ती चालू झाली. ए बापरे शेरूची उडी बघ कुणाल, कुणाल जामचं झाड बघ. इकडे तुला जाम दाखवते बघ, जवळून बघ. तूच लावलेलं ना झाड आहे. फुलं बघ कशी हालत ती बघ.
आठवत नाही मला.
हा थांब तुला मी दाखवते थांब.
ते फुल आहे काय?
हे बघ, हे बघ, हे ना,
तुला आणत आहे काय?
हे बघ, ही बघ, हे जाम आहे, हे फुलं आलेलं ती.
हां.
आणि फुललेलं दाखव तुला. हे बघ आता हे फुललेत ना, आता ह्याच्यातनं जाम बाहेर येणार, समजलं? आता तू मे महिन्यात येणार ना, मे महिन्यात खायला भेटणार आपल्याला, समजलं?
येईल तो. हम्म.
केळी पण बघितली, केळी आहे, वेलची केली बघ जा.
काटे बघ.
अरे काल पण माझ्या पायात काटा टोचला. वेलची केली बघ जा, वेलची केली बघ जा.
चप्पल घालूनच बाहेर पडायचं. हा,
काय आलं?
वाट थांबली आहे.
वाढ थांबली नाही, त्याला पाणी नव्हतं ना. आता सगळं झालं, कोंब आलं बघ. हे बघ, नवीन कोंब आहे इथे बघ,
हा, पाणी नाही भेटत नाही का?
हे बघ इथे बघ. 3 महिने पाणी कुठे होतं त्या केळीला? दिसतं हे बघ, ही आता मे महिने तयार होते. ही केळी पण वाकले बघ, जरा वर करायची होती बघ.
नाही, ते राहू दे.
ती वाकली काल त्या ह्याची वाऱ्याने. अरे सगळं हे सुकलं होतं, हे सगळं सुकलेलं माहितीये का?
झाडाला माती टाका. हिला माती टाकलेली.
नाही, ह्याला नाही टाकलेली, टाकायला पाहिजे.
हा, इथे चिमण्या बघ. बाहेर आहे.
टाकूया
हा, टाकायला पावसात.
आता, टाकूया का उद्याच करूया ना, आता नको, आता ऊन ऊन पण आलेलं.
हा, उद्या करूया टाकूया. मुळं दिसली ना पाहिजे.
हा अरे मुळं बघ किती बाहेर आले का, 2-4 घरणी टाकायला पाहिजे, टाकूया.
मच्छी आहे ना.
रोपं आली, झेंडूची रोपं, ह्या रान बघ कसं वाढलंय. केलं वाकले पण ना, कशी झाडाने वाकले त्याला. केळ पण तर सुकले. तर ह्या बघा, ह्या भाकऱ्या मी केल्या आता नाश्त्यासाठी. आणि इथे आपली भाजी पण तयार झालेली आहे कुणालच्या आवडीची. आजची देवपूजा की नाही माझा लेक करते. कुणाल इकडे बघ रे. <laughs> करा पूजा करा, देवाचा नैवेद्य दाखवायचा देवाला. पण मी आता ना तो करायला ठेवणार आहे, मग थोड्या वेळाने दाखवूया नैवेद्य कुणाल. तू दाखवशील ना नंतरला?
हा, दाखव.
कर पूजा कर. त्याला म्हटलं तू आहेस तर आज, म्हटलं देवाची पूजा तूच कर. 2 दिवस तुझे म्हटलं हात लागू दे देवाला. हा बघा, हा तर काय बाबा भिंगरीसारखा नुसता आत बाहेर आत बाहेर बघ, त्याला चैन नाही आज शेरूला आमच्या.
शेरू आहे.
शेरू होता तो का गेला आता, लाल नाही झाला, सफेदवाला आहे.
एवढा लाल.
वाघ्या असतात.
वाघ्या वाघ्या बाहेर आहे. तर चांगली त्याची अशी रगडून आंघोळ होऊ दे, समजलं?
तिथं घाण होणार होतं संध्याकाळी.
होऊ दे घाण, पण त्याला पण असं बरं वाटेल ना, आज किती दिवसानंतर त्याची आंघोळ होते म्हणून, समजलं का? वाघ्या
थांबे.
वागडी पाळायचं नाही बाबा.
वर वर आहे.
काल बघा, काल शेरूची आंघोळ झाले, आज वाघ्याची आंघोळ. आणि दुपारची वेळ आहे ना, म्हणजे भरपूर अशी गरमी पण होते, त्याच्यामुळे हा टाईम बरोबर आहे. वाघू खूप दिवसानंतर वाघ्याला आंघोळ घातली जाते, त्याच्या पुढचा पाय सांभाळून करा कुणाल.
हा.
हो दे. कसं कडकडीत ऊन पडलंय तुम्हाला मी दाखवते. हे बघा, 11:45चं ऊन आहे ते, म्हणजे 11:45 वाजले आता. माणूस भाजून जाईल, करपून जाईल माणूस, करपून. काय ग करिश्मा?
मला अशी
तर इथे आता मी घेतलेलं आहे खीर बनवायला. दूध ठेवलं आहे गरम करत, 1 लिटर दूध आहे. आणि कसली खीर, तर तांदळाची खीर. हे तांदूळ बघा, थोडेसे तांदूळ ना, हे गावचे तांदूळ आहेत ना, ते भिजत घातलेत. म्हणजे एकदम गरगरीत बघा पेज कसे होते, नवीन तांदूळ होते ते आहेत ते. तर शिजल्यानंतर असे भरपूर होणार. पटकन ना खीर बनवून घेते, म्हणजे देवाला की नाही नैवेद्य पण मला दाखवायचा आहे ह्याच्यासाठी. तांदळाची खीर काय सगळ्यांना माहीतच आहे. दुधामध्ये तांदूळ शिजवायचे, साखर वगैरे टाकायचे, सुका मेवा टाकायचा, बस. फक्त एवढं की चांगलं असे ना शिजवून शिजवून घ्यायची, म्हणजे घोटून घोटून घ्यायची, अजून छान बनते खीर मग आपली. तर इथे आपली खीर बघा रेडी झालेली आहे. अर्धा तासानंतर ह्यात सगळ्यात शेवटी मी आता वेलची टाकले, जरा मिक्स करते. आणि शेव म्हणजे आणि तांदूळ अशी मिक्स केले मी. मला म्हणलं आई शेवया पण टाकते, त्याच्यामुळे मग ते पण थोडंसं टाकलं. म्हणजे मिक्स खीर झाली आपली बघा, छान अशी घट्ट झालेली आहे आटून आटून. देवाला नैवेद्य दाखवायचं आहे. ड्रायफ्रूट्स नाही टाकले, माझ्याकडे मनुके फक्त आहेत, काजू पण नाही आहेत आणि बदाम पण नाही, त्याच्यामुळे मनुके मी टाकणार आहे, पण थोड्या वेळाने टाकेन जरा थंड झाल्यानंतर. आणि त्या करिश्मा इथे आमची पन्हं बनवते आमच्यासाठी. हे बघा गरमी इतकी होते ना, गरमीने हैराण झाले ती. आता बनवून ठेवलं आहे म्हणून बरं पडतं. देवाजवळ ठेव आणि पाया पड.
कुणाल जे जे बाप्पा करतोय.
कारण तूप दे ना आता, परत मग देशील घे. ती घंटी आहे ना खाली ठेवते, थोडीशी जागा करते त्याच्यामध्ये.
खालीच ठेव, खालीच ठेव, नको ते पडेल.
चांगले.
ते
मी बघा आता जेवायला बसलोय सगळेजण. कुणाला सांगितलं खीर टेस्ट करून बघ कसे झाले ते,
चांगले.
गोड वगैरे बरोबर म्हणजे बरोबर आहे का. वाघ्या शरू आमचे झोपलेत गरमीने हैराण होऊन.
आहे दोघं आतमध्ये थंडावा.
आधीच खीर खाल्लीस? चला घ्या जेवून, चला जेवतो आम्ही. करिश्मा तू पण घ्यायची ना जराशी,
थंड झाली नाही का?
थंड झाल्यावर खा फ्रीजमध्ये ठेवून.
फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर. चालेल.
म्हणजे चांगलं झालं.
बॉल तुला हवा हवा वाघ्या जा तुला वाघ्या, ए वाघुड्या वाघ्या हे घे हवा.
चला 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 आता घरात चला, चला काळोख व्हायला आला, चला चला. माझा व्हिडिओ अपलोड झाला का बघते. तर चला आता व्हिडिओ संपवायची वेळ आलेली आहे. संध्याकाळ झालेली आहे, दिवस मावळायला आलेला आहे. आता कधी पण अंधार होईल आणि आता आमचं संध्याकाळचं रुटीन सुरुवात होईल. तर सगळ्यात आधी तुम्हा सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. उद्याला धुलिवंदन म्हणजे रंगपंचमी आहे, तर रंगपंचमीच्या पण खूप खूप शुभेच्छा. भरपूर असं म्हणजे आता काही जणांना आवडतं नाही आवडतं रंगपंचमी खेळायला, म्हणजे मला पण फार आवडतं, पण आता कुणाच्या नाही येत ना, त्याच्यामुळे म्हटलं जाऊ दे, बघू आता उद्याचं आम्ही प्लॅनिंग केलेलं आहे. म्हणजे करिश्माला म्हणाले होते की आपण रंगपंचमी करूया, पण आम्ही रंगच नाही आणलेले आहेत. आता कसं रंगपंचमी खेळणार काही माहीत नाही आहे, बघूया आता भोप्या येताना का घेऊन आला तर बघू मग. आणि अजून एक, कुणाल की नाही उद्याला जाणार आहे मुंबईला, म्हणजे निघणार आहे उद्या, संध्याकाळी निघणार आहे, म्हणजे त्याचं पण एक आहेच. तर चला आजचा व्हिडिओ आता मी इथेच संपवते. आवडला असेल जरूर लाईक शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Bye bye.